नमस्कार, Samrudhmaharashtra News चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. जिल्हा प्रमुख शिवसेना शिंदे गटांचे उमेश मुंडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली व महिला अध्यक्ष शिवसेना शिंदे गटांचे वनमाला राठोड यांच्या अध्यक्षतेखाली पदाधिकाऱ्यांची निवड व पक्षप्रवेश सोहळा. देगलूर प्रतिनिधी. आज देगलूर येथील शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झालेल्या बैठकीत शिवसेना शिंदे गटांचे देगलूर तालुक्यातले विविध पदे निवड करण्यात आली. यावेळी देगलूर तालुका प्रमुख गंगाधर तमलूरकर व महिला आघाडीचे नांदेड जिल्हा प्रमुख वनमालाताई राठोड व उपजिल्हा उपाध्यक्ष सविताताई चप्पलवार व देगलूर महिला तालुका प्रमुख मीराताई तमलूरकर व प्रियंका राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत आज देगलूर येथील झालेल्या बैठकीत लक्ष्मीताई मधुकर गायकवाड देगलूर शहर प्रतिनिधी व जयश्री सुनील शिळोणे करटखेल शाखा प्रमुख व चंद्रकला बालाजी गुजलवार सर्कल प्रमुख व संगीता लवकुमार पुलगमवार विभाग प्रमुख करटखेल अशी महिला पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली व तसेच इतर सचिन कंदारे हनेगाव सर्कल प्रमुख, विठ्ठल नाचरे शाखा प्रमुख, नरसिंग गजलवार बेळगाव शाखा प्रमुख, हनुमंत चितळे बल्लूर शाखा प्रमुख, हनुमंत नागणे तमलूर शाखा प्रमुख, बालाजी खांडेकर थडी सावरगाव, हुळराम कोकनुरे बागनटाकळी, संदीप अक्केमोर करटखेल, तुळशीराम फगुलवार गवणगाव, संतोष बिरादार उपसर्कल प्रमुख, मल्लिकार्जुन खुनवाड, सचिन घुळेकर यांच्यासह इतर सर्कल प्रमुख, उपसर्कल प्रमुख आणि शाखा प्रमुख असे एकूण 10 ते 15 पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. धन्यवाद.
या सर्व मान्यवरांना मी वंदन करते. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथ भाऊ शिंदे यांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आपल्या भागातील जिल्हा प्रमुख माननीय मुंडे भाऊ यांना पण माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज आपण या छोट्या खाणी जी मीटिंग घेतलेली आहे ते आपल्या पक्षवाढीसाठी घेतलेली आहे. आपल्या या पक्षवाढीसाठी आपण देगलूर शहरात मीटिंग घेतलेली आहे. या मीटिंगचं आयोजन तालुका प्रमुख तमलूरकर साहेबांनी केलेलं आहे. तरी मला एवढं सांगायचं आहे, आपण मी पद घेऊन घरात बसू नका, ग्राउंड लेवलला उतरा, ग्राउंड लेवलला जाऊन घरोघरी जा, घर तिथं शिवसैनिक गाव तिथं शाखा या पद्धतीनं काम करा आणि आपल्याला तमलूरकर दादाच्या मार्गदर्शनाखाली आपल्या उपजिल्हा प्रमुख.
सविताताई चपलवारे यांच्यापर्यंत तुमच्या ज्या काही समस्या असेल, तुम्हाला ज्या काही समस्या असेल, तुम्ही यांच्या मार्फत बी पूर्ण करू शकता. जनकल्याण कक्षाचे दादा आहेत, त्यांच्याही मार्फत तुम्हाला जे काही अडचण येत असेल या तुम्हाला कोणत्या योजनेच्या काही अडचणी येत असेल, त्या जनकल्याण कक्षाच्या साहेबाकडून तुम्ही पूर्ण करू शकता. आपण एक होऊन न भेदभाव करता पुरुषांनी पण लेडीजला समान समजून तुमच्या सोबत घेऊन काम करा. त्यांना पण मागे पाडायचा प्रयत्न करू नका, त्यांना सोबत घेऊन करा. तुम्ही मी तू मी तू मग करता करता मागे राहू नका. आपल्याला पक्ष वाढवायचा आहे, पक्ष वाढवायचा आहे. सर्वजण मिळून काम करा आणि माननीय एकनाथ भाऊ शिंदे साहेबांचे हात बळकट करा. आता मागे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपले 7 सीट आलेले आहेत, युतीमध्ये असून आपण 7 सीट आलेल्या आहे. आता यानंतर विधानसभेमध्ये आपल्याला एकजुटीने होऊन काम करायचं. ग्राउंड लेवलला उतरा, घरोघरी जा. बाया बाया तुम्ही बाया लेडीज, आपण प्रत्येक घराच्या चुलीपर्यंत जाऊ शकतो, चुलीपर्यंत जा. आता आपल्याला एक सदस्य नोंदणी म्हणून फॉर्म आलेला आहे बरोबर. प्रत्येक घरोघरी जाऊन तुम्ही घरोघरी जाऊन सदस्य नोंदणी करा. तू ज्या काही महिलांना योजना आल्या त्या घरी प्रत्येकांच्या घरी जाऊन सगळ्या योजनाचा लाभ करून घ्या म्हणून सांगा. तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगा, शिवदूत बूथ प्रमुखाच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून शासनाच्या पूर्ण योजना आपण घरोघरी पोहोचू शकतो आपल्या मार्फत. एवढंच करा. मी सर्वांना एकच म्हणते की एकजुटीनं काम करा. आपल्याला पक्ष संघटना वाढवायची आहे, न मतभेद करून इथंच बसायचे. आपण पक्षात आलो, आपल्या गळ्यात काय आहे? भगवी रुमाल आहे. हे आपल्याला आहे ना, भगवी रुमाल म्हणजे सर्वात मोठी ताकद आपल्याकडे आहे. आता दादाने म्हणले तसे आपलं काम कुठंच रुकत नाही. दादा तुम्ही बोलले की नाही, ही भगवी जे रुमाल आहे ते आपण कोणत्या तहसीलमध्ये जाऊ द्या, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ द्या, आपलं काम होते. ते कोणामुळे व्हायला आपल्याला मुख्यमंत्री साहेबांमुळे. कोणत्या आतापर्यंत कोणी योजना आणले का? आतापर्यंत कुणीच योजना नाही आणल्या. ज्या काही योजना आणल्या आतापर्यंत कोणताच मुख्यमंत्री, कोणतेच एवढे मुख्यमंत्री येऊन गेले, कोणत्याच मुख्यमंत्र्यांनी एवढ्या काही योजना आणल्या नाही. मुलींसाठी असो, शिक्षणामध्ये सवलत, महिलांसाठी बस सेवा मुक्त, वर्षात 3 सिलेंडर मुक्त, आणि आता नवीन जे काढली योजना मुख्यमंत्री बहीण लाडकी योजना, त्या योजनेला पूर्ण घरोघरी जाऊन जेवढ्या महिलांचे होते तेवढ्या महिलांना घरोघरी जाऊन लाभ आपल्या मार्फत द्या. लाभ काही तुम्हाला काही पुढचा कुठे अडचण आली तर आपल्या साहेबांशी संपर्क साधावा. एवढंच बोलायचं. पक्षवाढीचं काम करा, ग्राउंड लेवलवर उतरून करा. जय महाराष्ट्र.
आपला देगलूरच आहे, कारण आपल्या देगलूर ही संतांची भूमी आहे. धुंडा महाराज, चंद्रशेखरजी महाराज आणि आमच्या मी.